Karjat तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे बिगुल वाजताच राजकीय हालचालींना वेग आला आहे. नेरळ जिल्हा परिषद गटातून उमेदवार सुनीता सुरेश टोकरे आणि नम्रता कांदळगावकर यांनी आपल्या प्रचाराचा धडाका लावला असून नेरळ शहरात ठिकठिकाणी पदयात्रा काढून त्यांनी मतदारांशी संवाद साधला. विशेष म्हणजे या प्रचारात महिलांची शक्ती मोठ्या प्रमाणावर एकवटलेली पाहायला मिळत आहे.
आज आम्ही प्रचाराचा नारळ फोडून 3 दिवस झाले, 3 दिवस प्रचार करतोय. आमचा उत्साह तसाच कायम आहे. आमच्याबरोबर कार्यकर्ते सगळे तन मन धनाने आम्ही सगळे एक दिलाने काम करतोय. आज आम्ही इथे पुन्हा टेपाळीमध्ये आमची ही जी रॅली आहे, प्रचार फेरी, ती चालू आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने आमचा प्रचार चालू आहे. त्यामुळे धनुष्यबाणाला आणि कमळाला विजय करावा असं मी सगळ्यांना आवाहन करेन आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
जेव्हा आम्ही प्रचारासाठी फिरत असतो त्यावेळेस जनतेचे काही मूलभूत प्रश्न आहेत की जसे की रस्ते असतील, पाणी असेल, आरोग्यविषयक सुविधा असतील, या सर्व प्रश्नांची आम्ही आणि आमची पूर्ण टीम दखल घेत आहे आणि ज्यावेळेस आम्हाला संधी मिळेल त्यावेळेस नक्कीच या प्रश्नांवरती उपाय करून तोडगा काढण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू, अशी ग्वाही मी याद्वारे देते.